गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव ग्रामपंचायत कार्यालय तसेच न्यू हायस्कूल उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आलं, तसेच मोटरसायकल रॅली काढण्यात आली. गंगापूर तालुक्यातील ढोरेगाव येथे सरपंच आयुब पटेल मित्र परिवाराच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त भेंडाळा ते दहेगाव बंगला अशी भव्य 78 मोटरसायकलची रॅली काढून देशभक्तीपर घोषणा देण्यात आल्या. यात गावातील तरुणांनी सहभाग नोंदवला होता. या रॅलीचं ग्रामस्थांनी स्वागत केलं. तर ग्रामपंचायत ढोरेगाव येथे सदस्य अशफाक पटेल यांनी ध्वजपूजन करत सरपंच रजियाबी पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सहकार साखर कारखान्याचे माजी संचालक आयुब पटेल, ग्रामसेविका शीतल राऊत, उपसरपंच पुंजाराम पठाडे, ग्रामपंचायत सदस्या कलावती शेवाळे, समरीन सय्यद, प्रियंका कांबळे, भीमबाई सोनवणे, सायराबी शेख, अंगणवाडी सेविका संगीता जोशी, मदतनीस शांताबाई पठाडे, अनिल पठाडे, भीमराव शेवाळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर ढोरेगाव येथील न्यू हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालय या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून शालेय समिती अध्यक्ष आयुब पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शालेय समिती अध्यक्ष आयुब पटेल, जनार्दन पवार, करणसिंग राजपूत यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमादरम्यान विविध स्पर्धेत सहभागी झालेल्या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा यावेळी मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीततेसाठी मुख्याध्यापक तसेच शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी विशाल जोशी, news today 24, Gangapur.